प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळाव्याला भाविकांची मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. मात्र या गर्दीमुळे रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. तुम्ही कल्पना करू शकता, अवघे 28 किलोमीटर पार करण्यासाठी तब्बल 14 तास लागत आहेत. प्रयागराजच्या प्रमुख मार्गावर वाहन चालकांना लांबच लांब रांगा दिसत असून भाविकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. चला पाहूया आमचे प्रतिनिधी दुर्गेश कानू यांचा हा खास अहवाल. प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळावा सुरू असून देशभरातून कोट्यवधी भाविक या पवित्र सोहळ्यात सहभागी होण्यासाठी प्रयागराजकडे प्रस्थान करीत आहेत. मात्र या गर्दीमुळे रस्त्यावर भीषण वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे.
वीआईपी के नाम पे आम जनता जा रही है और आम जनता में पिस रही है. कोई नेता जा रहा है, कोई सरपंच जा रहा है, कोई एमएलए जा रहा है। हमको महाकुंभ में जाना है, जयपुर से आया हूँ मैं.
भाविक ट्रेनने प्रवास करू इच्छित असले तरी तिकीट उपलब्ध नाहीत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांनी बस आणि खाजगी वाहनांचा मार्ग स्वीकारला आहे.
नहीं जाने दे रहे हैं, खाने पीने की भी कोई व्यवस्था नहीं है. सोच के तो यही आए थे कि हम आज दिन में पर भी ले लेंगे वहाँ पर जाकर.
अब इंतजाम उन्होंने किए हैं, लेकिन हमें तो कुछ यहाँ पे ऐसा दिख नहीं रहा कि भाई कुछ अच्छा इंतजाम हुआ हो. रास्ते में भी तो कुछ मैनेजमेंट होना चाहिए था ना कि वहाँ तक का रास्ता क्लियर होना चाहिए. श्रद्धालु आए तो उनके लिए मतलब वहाँ तक का सिस्टम ऐसा सेट किया जाए कि यहाँ तक आने में उनके लिए कोई परेशानी ना हो.
परिणामी प्रयागराजकडे जाणाऱ्या सर्व प्रमुख मार्गावर वाहने खोळंबली आहेत. काल मध्यरात्री 2:30 वाजता निघालेले वाहने अजूनही केवळ 15 किलोमीटरच प्रवास करू शकली आहेत. एकंदरीत 28 किलोमीटरचा हा प्रवास भाविकांना तब्बल 14 तासांसह पूर्ण करावा लागला आहे. प्रवाशांकडून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू असले तरी परिस्थितीवर नियंत्रण मिळवणे कठीण जात आहे. काही ठिकाणी भाविक पायदळ प्रवास करीत दिसले आहेत, तर काही ठिकाणी वाहतुकीचा खोळंबा सोडविण्यासाठी पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आले आहेत.